आता बघा काय करायचं मी, तुम्ही सांगा. जे मी दुपारी व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विचारलं होतं मी की नाही का, जी मला माझ्या काकींनी सांगितलं की नवरीला मामा बोलवत्यात भाचीला तिकडं गडंगण खायला, गडंगण नाही काय म्हणलं ते, काय व बोळवण, बोळवण असते त्याच्यासाठी बोलवतात मामा आणि तिला जेवण करतेत, कपडे करतेत, शिदुरी देतेत, काय काय करतेत हे सांगितलं होतं.
बोळवण.
ते मी तुम्हाला विचारलं होतं आणि तुम्ही पण सगळ्यांनी भरभरून कमेंट केल्या, त्याबद्दल खूप खूप तुमचं धन्यवाद. आणि चांगलं चांगलं सांगितलं तुम्ही की हा ताई करतेत, असं असतंय करतेत म्हणून. मला पण माहिती नव्हतं, मी पहिल्यांदाच म्हणजे ऐकलं आणि विचारलं आणि तुम्ही पण सांगितलं, बरं वाटलं. तर तेच हे करण्यासाठी म्हणजे विचारण्यासाठी किंवा तात्याबर भावड्याबर बोलण्यासाठी मी दुपारी फोन केलेला दोघांना पण की बाबा नाही का असं असं चाललंय, म्हणजे आता लग्न आपलं तर जवळ आलं या आणि स्वीटीसाठी तुम्हाला जेवण करायचंय किंवा तिला कपडे करायचे, कपड्यांचा काय विषय नाही, ती सारखं असतंच आहे चालू, पण जेवण करायचंय, शिदुरी द्यायची ही एक रीत आहे, रिवाज आहे, हे त्यांना सांगायचं होतं. म्हणजे आपल्या इकडं नाही बरं का, मी कधी ऐकलं नाही, पण तुम्ही पण सगळ्यांनी सांगितलंय म्हणल्यावरती असनच, त्याच्यामुळे म्हणलं सांगावं त्यांना. मी फोन केला तर दोघांपैकी एकाने सुद्धा फोन उचलला नाही, कुणीच फोन उचलला नाही. माझी रानातली कामं वाहिलीच राहिलेत, म्हणजे थोडंच राहिले आता कांद्याचं बघा दोन तीन वापर राहिलं तर इकडं दाजी आहेत, दाजी कांदा काटू लागतात मला. आणि उन्हातानाचं तर काही इथं थांबू वाटत नाही कांदा काटायला, मग शिरवाळाचं जरा बरं वाटतं, त्याच्यामुळे संध्याकाळ सकाळी ही कामं चालू आहेत. ही कामं करत करत ती लग्नाची पण कामं करायची ती, आणि ही पण ठेवता येत नाही आणि ती पण ठेवता येत नाही. जर ही ठेवलं तर जमिनीतून कांदा परत एक एक उकरून काढावा लागेल, त्याच्यामुळं कांदा काढत काढत आपलं ही करत ती करत सगळं काम माझी चालू येतं. आणि ह्यांना विचारावं म्हणलं किंवा इकडं मदतीला बोलवावं, कशाला बोलावं, म्हणजे आईला जरी इथं माझ्यापाशी आणून सोडलं तरी आई मला सांगन, काम करू लागन. माझी सासू आणि आई दोघी जण राहते इथं थांबते. काय झालं
काय नाही, तू बोलते ऐकतोय.
बघा ना आता, दोघांना पण मी फोन केला, फोनच उचलला नाही दोघांनी पण. आणि त्याच्यानंतर ना मग मला आता काय सांगायला आली या की मम्मी ही व्हिडिओ बघ, मामांनी व्हिडिओ काय टाकलाय, बघितला व्हिडिओ तर बघते तर बघ आता ते गव्हाच्या ठिक्यासाठी दोघांची भांडणं, म्हणजे न्यायासाठी तात्या काय नव्हता म्हणत, आईने सांगितलं की ताईने सांगितलंय वजन करायला. आणि मी वजन करायला कशामुळे सांगितलं, कारण इथं आपला जी गहू आहे भरपूर झालेला आहे, दाजींचा मित्र आहे जवळचा आहे, मला न्यायचंय असं एक दोन ठिकाणी न्यायची म्हणतात. तर दाजी म्हणले चालतंय तसं, पण घरात काय किडू मुंगी म्हणजे जास्त दिवस ठेवलं आणि पुढच्या वर्षी पतवर तर त्याला मस्किडं लागतात, गहू खराब होतात, खाऊन टाकतात मस्किडं, ती गहू पीठ पीठ होतं त्याचं, त्याच्यामुळं ना ती गहू देतो म्हणले, चालतंय म्हणले दाजी.
हॅलो, आहे की वस्तीवर?
आणि ती गव्हाचं ठिक किती भरतंय ना ती विचारण्यासाठी इथून तर काय नेऊन आम्ही वजन करू शकत नाही, मग डायरेक्ट त्यांना द्यायचं या.
काय नाही बसलोय. कुठं? का बरं?
तर मग मी म्हणलं काय की तिथं वजन करून घेतात त्या आणि मला पण सांग किती किलो भरतंय, म्हणजे त्या अंदाजावर त्यांना देऊन टाकायला.
आता कुठे जाता? आ
म्हणून मी सांगितलं होतं की वजन करून घे नेल्यावरती. ती त्यांनी वजन नाही केलं आणि तसंच ठेवलं.
होय, आता कुठे येतं?
भावड्या आला कुठं, मी भावड्याला पण सांगितलं होतं बरं का, गावाचं ठिकं दिलंय भावड्या, तुला पाहिजे असेल तर आण, नाहीतर मग थांब म्हणलं.
होय, काय आणता का शर्ट घालायला? आणत असेल तर येतो घेऊन.
मग थोड्या वेळ, म्हणजे थोड्या वेळच म्हणते या, अजून दोन दिवस नंतर ना गाडी इकडं आली की दुसरं अजून ठिकं टाकते आणि तुझ्याकडे देते म्हणलं.
बर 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 बर, चालतं चालतं, या मग. हाय वस्तीवर. हां हां
तुला एक ठिकं होईन तुझं स्पेशल, त्याला एक त्याचं त्याला स्पेशल होईन. म्हणजे नको इकडं तिकडं करायला, निम झालं लगेच संपलं ना, असं झालं तसं झालं म्हणायला.
हां
त्यापेक्षा म्हणलं दोघांना स्पेशल एक एक ठिकं देते.
हां.
आणि तात्याला सांगितलं की इथं द्यायचंय दुसऱ्यांना, दाजींचा मित्र आहे हाय जवळचा दाजींचं, त्याच्यामुळं म्हणलं दाजी द्यायचं म्हणतात तर कसं किलो ती पण तिथं कळण म्हणलं आपल्याला.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे मी सांगितलं होतं की वजन करा म्हणून.
हम्म. नाही, चांगलं निघतंय.
तर बघा ते वजन करा म्हणल्यामुळं किती कुटाणा झाला.
हां हां
असं वाटतं त्याला नसतं सांगितलं तरी बरं झालं असतं वजन करा म्हणून.
हां हां, चालतं चालतं, या मग काय. हां हां
कारण तात्या गेलता बाहेर, भावड्या आला घरी, कुठं ठिक न्यायचंय म्हणून त्याच्यातलं अर्ध अर्ध केलं.
हां. अरे माझ्याकडे जवळ नाही का काय ना आता?
मी पण सांगितलं होतं नी म्हणून, आणि आपण पण सांगितलं होतं की ताईने गहू आणलं तुला नसलं खायला तर ये घेऊन जा.
आणि दिल की त्याला काय झालं?
मग तात्या भावड्या आला, तात्या नसताना फोन केला, ते ठीक अर्ध अर्ध केलं आणि आई घेऊन द्यायला म्हणून तात्याला फोन केला ये घरी म्हणून.
दिल की. नाही का?
तर तात्याने काय डायरेक्ट कॅमेरा चालू करून आला, काय झालं भावड्या का कालवा करतोय म्हणून.
हां हां हां. चालतं चालतं, या मग बघू गावात.
ती व्हिडिओ मला ताईने दाखवला, बघ हे काय चाललंय मामांचं म्हणून. म्हणलं आता मी माझं ह्यांना कसं सांगू की असं असं म्हणून ह्यांच्यातच तुम्ही चाललंय, आता काय गरज आहे का? आईने तरी कशाला लगेच त्याला जाऊ दे बाय, आम्ही दुसरं ठिकाण दिलं असतं वजन करायला, नाहीतर ज्याने नेलं त्याने वजन करून घेतलं असतं, पण एक नेलं तिथं, त्याच्यामुळे म्हणलं घे आपलं वजन करून. एवढंच सांगितलेलं मला असं वाटतंय की मी चुकीचं सांगितलं का काय काय माहिती, त्याच्यावरनं इतकं त्यांचा राडा झाला. भावड्याला वाटलं की आई मला गव्हाचं ठिकाण नेऊन द्यायना, ती फोडून द्यायना नेऊन द्यायना. आई म्हणायची फोडू नको, ती मोजायचं या. तात्याने सांगितलंय फोडून देऊ नको, तात्याने सांगितलंय फोडून देऊ नको. आणि ही म्हणायचं तात्याचीच लय कडी येते आणि त्याचाच प्रपंच बघते आणि आमकं करते आणि तमकं करते आणि काय बाया ते व्हिडिओ तर म्हणलं आता काय नाही खरं. आता मी माझं मध्येच कसं सांगू ह्यांना की असं असं आहे म्हणून. लग्न तर आता जवळ आलं या, तुम्ही काय भांडणं करू नका, जवळ आले हसून खेळून आपल्याला एकत्र राहून हे लग्न पार पाडायचंय. मध्ये तात्याच्यात माझ्या थोडंसं गैरसमज झालता, तुम्ही झालती ती आम्ही सोडून दिला विषय. जाऊ दे, तू म्हणला म्हणला मी बोलली, तू काय करू नको, मी पण बोलली त्याला नाही का, तो तुला करायचं असलं तर कर, नाही तर करू नको, तसं काय बोलू नको मला की ऐकत असले तर कर म्हणून. मी त्याला सांगितलं होतं, त्याच्यावरनं आम्ही बसून बोललो, चाल चालतंय म्हणलं, ही विषय परत काढायचा नाही, तू नाही काढायचा मी नाही काढायचा, ठीक आहे. तर मग आता ही काय मध्येच आता ह्यांचं भावड्याने जरा समजून घ्यायला पाहिजे होतं ना, इतकं त्याला खायला नव्हतं का?
त्याला म्हणा बाबा ये गाडी घेऊन दुसरं ठिकाण घेऊन जा.
हा गाडीवरती तर नेता येत नाही ना, पण त्या दिवशी गाडीत पण टाकायचं होतं, बस्ता घेऊन आलते ना नंतर, त्यावेळेस गाडीत पण ठिकं टाकायचं होतं, दाजींनी बोलले पण होते. पण विषय काय झाला, स्वीटीचं आणि सागरचं फोटोशूट चाललं होतं इथंच, त्याच्यामुळं ती फोटोशूटच्या आणि व्हिडिओच्या ह्याच्यात काय ध्यानातच नाही ते ठिकं टाकायचं, गडबडीत गेली पोरं तशीच. आमच्या पण ध्यानात नाही त्यांच्या पण ध्यानात नाही. दाजींनी सांगितलं होतं की जाताना एक ठिकं घेऊन जावा आणि हाय असं भावड्याच्या घरी ठेवा, इथं पांडुपशी एक दिलंय तिकडे एक ठेवा म्हणून. पण त्या दिवशी लक्षात नाही, त्या दिवशी जर ध्यानात आलं असतं ना तर ती ठिकं भावड्यापाशी गेलं असतं, भावड्या इकडे गहू न्यायला आला नसता आणि यांची ही किरकिर झाली नसती. किरकिर तरी कशाची म्हणायचं, भावड्याने उगं एका शब्दाला लावून धरलं की ती होतच आहे मनाने, मी काय आमकाय काय मी काय तमकाय काय ना. अरे पण इतकं बोलायची काहीच गरज नाही ना, काय गरज आहे का काय? आता दोघांनी सुद्धा फोन नाही उचलला. मी तर आपलं सहज केलता बरं का फोन, ही सांगण्यासाठी की असं असं करायचं असतंय वाटतंय, काय करायचं कसं करायचं, जर होय म्हणली तर चालतंय, नाही म्हणली तर राहिलं, त्याचं काय नाही एवढं विषय की असं करावंच म्हणून. पण तरी पण कुणीच नाही फोन उचलला. म्हणलं बाया का असत्यान कामात असत्यान किंवा काहीतरी असन माग माणसाचे असतच आहे काम, मोबाईल इकडे तिकडे असन, म्हणून मी काय नंतर न फोन केला नाही आणि बसली आपली कांद काटत तिकडे येऊन. तेव्हा तिकडं काटले, तिकडं दोन ढिगोर लावलेत आणि इकडं आता हे असंच काटत जायचं. ही काढलं सकाळी मागाशी काढलं काय आणि काटत बसली माझी मी इकडं. आणि फोन उचलला नाही, म्हणलं जाऊ द्या. तर ताई आली इकडं, म्हणली मम्मी ही बघ व्हिडिओ, म्हणली मामा कसं बोलतात आणि काय करतात. आता म्हणलं काय नाही खरं फोन त्याच्यामुळेच उचलला नाही वाटतंय म्हणलं, यांची किरकिर झाली. आईला फोन केला, आईला म्हणलं आई काय झालं ग, का असं म्हणलं, आता लग्न तोंडावर आलंय, सगळ्यांनी मिळून हसून खेळून राहायचं सोडून ही तुम्ही कशामुळं, तू तरी कशाला हे करायचं, नेऊन द्यायचं, दुसरं ठिकं दिलं असतं, इथं वजन केलं असतं, काय पण केलं असतं, झालंच असतं की. आता त्यांना द्यायचंय म्हणजे काय ती वजनच करून घेणार आहेत ना, पण एक आपल्याला अंदाज असावा म्हणून मी म्हणलं होतं की बाबा कर वजन चालवलंय हाय असं ठिक तर. पण तेव्हा का त्याच्यामुळे इतका कुटाणा होऊन बसलाय आता. आता अजून संध्याकाळी फोन करते तरी पण उचलला तर बोलते, नाही तर मग उद्या आईच्या मोबाईलवर फोन करून डायरेक्ट पानतात्याला बोलते. आणि असं नाही की म्हणजे आता तुम्ही पण म्हणजे भरपूर अशा कमेंट केल्या सगळ्यांनी की हा ताई करतेत असं करते तसं करतेत म्हणून, तर चालतंय ठीक आहे असू द्या. मी सांगते आता पांडू तात्याला बावड्याला सांगते असं असं असतंय, जर पटत असल तर हा म्हणा, बोलवा, येतो आम्ही. तसं पण गडंगण खायला बोलव बोलवणारच आहे. तर ताईला सांगितलंच आहे तात्याने की गडंगण खायला यायचं स्वीट्या लवकरच आपल्याला. मग पहिलं मामाच्याच घरी खायचं म्हणते, तर अशी पण कमेंट मी वाचली आहे. त्याच्यामुळं बघू आता कसं होईल ते. तुम्हाला बोलत बोलत एवढा ढिगुराही केला नाही ते ना व्हिडिओ बघितला ना, म्हटलं आता काय नाही खरं. एक तर लग्न पंधरा दिवसावर आलंय, किती दिवस राहिले का ताई? ताईने कॅमेरा धरलाय बघा, तिला म्हणलं येत आहे माझं कांदा काटायचं एकतर दिवस चाललाय खाली, परत अंधार पडल्यावर दिसत नाही. बस म्हणलं कॅमेरा धरून मी कांदा काटत काटत बोलते, कारण असं तर वेळ नाही आता व्हिडिओ बनवायला, घरी जाऊन आणि बसून आणि बोलायला. त्याच्यामुळे म्हणलं ये इथं उन्हातानाचं एक ठीक असतंय, घरी असतं या. पण बघा हे असं कांदा निघल्यात, झाला बघा इथला ढिगोरा काटून. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? मीच बोलती या, काय कस काय करायचं?
आता काय काय करायचं काय आपण तरी काय सांगावं त्यांना बाबा आता?
हा त्या दिवशी ध्यानात नाही आलं, त्या दिवशी जर ध्यानात आलं असतं तर ते दुसरं ठिकाण पण जात होतं बरोबर, बावड्या पण येत नव्हता गहू न्यायला, ज्याची त्याला राहिला असतं.
काय सांगा एवढं कशा किरकोळ. पण तू तरी कशाला सांगायचं बाबा ते वजन करायचं आणि काय करायचंय.
आता ते तुम्हीच म्हणलात की ते द्यायचंय, पांडूनी चालवलंय तर बघ वजन केलं तर सांग त्याला, म्हणून मी सांगितलं आपलं सहज. आणि त्याने पण ते मनावर घेतलं, हा करतो. आता ते पण म्हणलं असं ताईने सांगितलंय म्हणल्यावर करावा. काय ना ते दुसरं ठिकाण त्या दिवशी ध्यानात आलं असतं तरी बरं झालं असतं, गेलं असतं. जाऊ द्या, परत आता आल्यावरती दुसरं ठिकाण टाकून देते गाडीत, परत त्याचं निम्म निम्म करून घ्या अजून. कारण आहे ना आता हे गहू तर निम्म निम्म केल्यात, मग नेलं का नाही काय माहिती, आईला ते विचारायचंच ध्यानात नाही, नेलं का ठेवलं घरीच म्हणून राग राग चालला होता. पाळच घेऊन आला या कुशाल, मी तर त्याला हसायला पण यायचं राग पण यायचा, म्हणलं काय नाही खरं आता पाळ घेऊन आलाय धियाच्या मला, काय नाही खरं. काय कस काय ग मामांना सांग जरा, तुझ्या मामांना सांग म्हणा मामा माझं लग्न आलंय जवळ, असं नका करू येड्यावणी.
काय मामा
हा आपल्याला एका हसून खेळून राहायचंय, चांगलं चांगलं व्हिडिओ बनवायच्या तर लग्न पार पाडायचं या. तुम्हीच असं केल्यावर मग कसं काय करायचं म्हणावं, हा हाय का नाही? चालतंय, असू द्या जाऊ द्या, काय नाही म्हणलं ती काय करावा.
बघू संध्याकाळी फोन कर, बघू काय होतंय काय नाही.
हा संध्याकाळी अजून फोन करते, पण आता दिवस मगाशी फोन केलता मी सहज ह्याच्यासाठी, तर म्हणलं असते ना कामात इकडं तिकडं. परत ताईच आली पळत, मम्मी ही बघ की व्हिडिओ मामांनी काय टाकलाय आणि कसं बोलतात मामा. म्हणलं काय नाही खरं, इथंच बसली, बघितला व्हिडिओ ताईने दाखवला, कांदा काटत काटत बघितला, आईला फोन केला, आईला बोलली, आई म्हणली घरी कोणच नाही ताई.
चालतंय असू दे म्हणलं, करते संध्याकाळी फोन. पण म्हणलं आता व्हिडिओ पण बनव, <laughs> तुम्हाला पण सांगाव की कशामुळे एवढा कुटाणा, आणि मी पण कशामुळे वजन करायला सांगितलं होतं. आपा म्हणले पुरीने लावली भांडणं, कशाला तिने वजन करायला सांगायचं. आता आहे का कशात काय कशात काय मला माहिती होय. बावड्या येईन गहू न्यायला आणि तिथं गहू घेताना आय त्याला आडवं लावीन आणि मग तुम्ही होईन म्हणून बावड्याला वाईट वाटन असं मला वाटलं का? काय नाही खरं. असू द्या, बघू आता. तुम्ही पण सांगितलं सगळ्यांनी असतंय जायचं आणि मी काय अगोदर काय करायचं रुखवतासाठी ते विचारलं होतं. तर आता कोण म्हणते आधी सांडगं करायचं, कोणी वेगळंच नाव घेतलंय ते माझ्या तर काय ध्यानातच आहे नाही, म्हणजे काय नाव आहे आणि कसं ही करतात ती. चला असू द्या, बघू कसं असन तसं. आता आईला मी बोलवलंय उद्या कोंडीच्याची माझ्या आजोळची यात्रा आहे. मामींचा पण फोन आलता, वैशाली यात्रेला या म्हणून. आजी पण मला म्हणत होती ये म्हणली यात्रेला उभ्या उभ्या. म्हणलं अगं आजी लय काम या. म्हणली अगं काम तर ती सारखंच आहे म्हणली, वरनं बोलावणं आलं तर काम आहे म्हणून जमतं का? म्हणलं नाही जमत, बरोबर आहे ती पण तुझं. म्हणली मग ये म्हणली, येऊन जा पाया पडून. तर काय होतंय काय नाही काय माहिती. आई ना आपा बहुतेक उद्या येणार आहेत वाटतंय. आली तर मी नक्कीच सांगते तुम्हाला, आणि नाही आली तर मग काय आपलं मी पण कांदा राहिलेला काटत बसते काढत बसते. नंतर न पण भरपूर काम येतं माझ्या पण मागं, त्याच्यामुळं निवांत आपलं टेन्शन जास्त घ्यायचं नाही. आणि आता ही काम आहे तर इकडची तिकडचं टेन्शन, त्याच्यामुळं डोक्यात काय नाही काय येतच आहे, पण टेन्शन फ्री राहायचं, काम बघायची. तर असू द्या, बघू उद्या आई आप आली तर नक्कीच सांगते तुम्हाला. Bye bye.